तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो. गेली 10 वर्ष भाजपने अच्छे दिनच्या पोकळ गॅरंटीवर देशातील 143 कोटी जनतेला झुलवत ठेवलं. पोकळ जुमल्यांचा फुगा एवढा फुगवला की त्या फुग्यात कोणती गॅरंटी कुणाला दिली होती हेच भाजप विसरलं. तरुणांना खोटी गॅरंटी, शेतकऱ्यांना खोटी गॅरंटी, सामान्य कुटुंबाला, महिला वर्गाला खोटी गॅरंटी, कामगारांना खोटी गॅरंटी, शासकीय वेतनधारकांना खोटी गॅरंटी आणि आता खुद्द स्वतःला 400 पारची दिलेली खोटीच गॅरंटी. मोदीजी, गेली 10 वर्ष तुम्ही देशाला फसवलं, पण आता नाही. तुम्ही प्रत्येक वेळी स्वतःच्या प्रसिद्धीसाठी एखाद्या योजनेचं फक्त कव्हर बदललं, पण प्रोडक्ट मात्र तेच ठेवलं. वेळ प्रसंगी स्वतःचा फायदा साधून चालू प्रोडक्टही बंद पाडलं. पण आता तुमची गॅरंटी ना महाराष्ट्रात चालणार ना देशात. प्रत्येक जनतेच्या आता लक्षात आलंय की तुमची गॅरंटी म्हणजे एक फुसका बार आहे आणि त्याची एक्सपायरी डेट आता संपली आहे. आता गॅरंटी मतदार देणार आणि भाजपला तडीपार करणार.